झोपल्या का? झोपू नका बरं का, नाही तर दिलं डुकलं आणि सांगायलो. आणि आता पुढे बरेच वर्ष लोटून गेले. त्याच्यानंतर महाराज सांगतात की आता पार्वतीची उत्पत्ती कशी झाली, पार्वतीची माता कोण, हे देवर्षी नारद ब्रह्मपित्याला विचारायला लागलेले. तर श्री गणेशाय नमः. अनंत्रायातं दिव्यं तो दुर्गाणि स्वग्रयशोको गते व्यासवरदेशो हिमभूतान्तरणं कथानमेन विद्योषो तपाणिं परतपं कथासुतभव्रं मेधाय कथान्यः. श्री ब्रह्मोवाच. विप्रिणे वयसुतज्येष्ठाणं वृणे सुतमहन्त प्रणवो शंकर स्वाध्याय वचस्प्रणीताः. त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने सांगितलं, देवर्षी नारदा, श्रवण कर, ऐकून घे कथा की दक्ष प्रजापतीची एक कन्या पितृदेवताला दिली, तिचं नाव स्वधा होतं आणि त्या स्वधापासून तीन कन्या निर्माण प्रगट झाल्या. जन्माला येऊन महाराज त्या तीन कन्याचं नाव होतं म्हणले, एकीचं नाव मैनावती, एकीचं नाव कलावती आणि एकीचं नाव धन्यवती. मैनावती, धनावती आणि कलावती या पितरांच्या तीन कन्या होत्या. आणि आता या तीन कन्या महाराज बराच काळ लोटल्याच्या नंतर त्या तीन कन्या वैकुंठवासी भगवान विष्णूकडे आले. आल्याच्या नंतर महाराज त्या कन्या आल्याच्या नंतर भगवान विष्णू परमात्म्याला साष्टांग प्रणिपात नमस्कार केला आणि तिथेच थांबल्या. त्याच्यानंतर सनत कुमार महाराज त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर अनेक देवी देवता भगवान विष्णूच्या आजूबाजूला बसले होते. सगळ्यांनी सनत कुमारला नमस्कार केला, पण या तिघी बहिणीने नमस्कार केला नाही. म्हणून सनत कुमार महाराज राग आला त्यांना की हे पितराच्या कन्या असून बी यांना संस्कार कसे नाहीत. आणि म्हणून महाराज सांगतात की त्या स्त्रिया, त्या तीन कन्याला त्या सनत कुमारने श्राप दिला की सांगितलं की तुम्ही पितृयातनेमध्ये कधी राहणार नाहीत, या स्वर्गलोकातही राहणार.